प्रार्थना करणाऱ्या हातापेक्षा मदत करणारे हात कधीही श्रेष्ठ असतात. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून जनसेवेचं कंकण हातात बांधून गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य माणसांमध्येच देव पाहणारा, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचं अश्रू पुसणारा नेता म्हणजेच महादेवजी कोगनुरे. गेल्या आठवडाभरापासून दक्षिण सोलापूर तालुक्यात सतत पाऊस पडतोय. कधी दमदार तर कधी ढगफुटी सदृश्य पाऊस. त्यामुळे बहुसंख्य खरीप पिकं पाण्यात गेली. हे चित्र महादेवजी कोगनुरे यांना पाहू वाटलं नाही, म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्याचे जनसेवक म्हणून काम करणारे कोगनुरे यांनी आज शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर दिला, पाठिंबा दिला, आधार दिला, त्यांचं अश्रू पुसलं. यावेळी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतत पडणाऱ्या पावसामुळे खरीप पिकं धोक्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अशा वेळी जनसेवक, लोकसेवक महादेवजी कोगनुरे दक्षिण सोलापूर तालुक्यातील येळेगाव येथील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरीप पिकाची पाहणी करून हळहळ व्यक्त केले आणि मदतीचा हात देण्याचं सुद्धा मान्य केलंय. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न सरकार दरबारी मांडून त्वरित भरपाई मिळवून देणार असल्याचं महादेवजी कोगनुरे यांनी सांगितलं आहे. यावेळी या भागातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.